फ्रेंड्स, आपल्या शोभा's किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण बनवतोय आज दम आलू बिर्याणी. त्यासाठी लागणारे बटाटे आपण इथं तवा ठेवला आहे, तव्यामध्ये वाळू गरम करायला ठेवलेली आहे. तर त्याच्यामध्ये मी आता असे बटाटे टाकून घेते ना, आपण दमा बिर्याणी करून घ्यायची. त्याच्यामध्ये मी दोन तीन प्रकारचे दोन प्रकारची दम आलूची रेसिपी आहे. हे पहा, हे असे बटाटे लावून घ्यायचे आपल्याला. हे बटाटे आता आपण लावून घेतो असे. त्याच्यामध्ये ही गाजरं पण आपण लावून घेतो. हे पहा, ही गाजरं मी त्याची साल काढून घेतलेली आहे. आता एवढे मी लावून घेतले आणि त्याच्यामध्ये एक मी बटाटा जर झाला तर हे एक ठेवून घेते मी याच्यात बटाटा. आणि याच्यावरती आता आपण झाकण ठेवूया. तर झाकण आता हे तवा ठेवायचा याच्यावरती. तर मला मोठा बटाटा शक्यतो काढूनच घ्यायला लागणार आहे, तव्याचं काही झाकण बसत नाही, त्यामुळं मी आता मोठा बटाटा काढून ठेवला आहे. आणि आता याच्यावरती असं झाकण ठेवून गॅस फास्ट केला आहे. आणि आता हे बटाटे आपण शिजायला ठेवले वाळूवरती. हे आता अर्ध्या लिटर मी दूध कढईत ओतून घेते. मी आता ह्या अर्ध्या लिटर दुधाची बासुंदी करणार आहे. आणि अर्ध्या लिटर दूध मी हे अर्ध्या लिटर दूध परत ओतते. याची मी दुसरी रेसिपी करणार आहे. याच्यातली निम्मी बासुंदी मी नंतर काढून घेणार आहे. हे आता मी दूध आटवाय ठेवते. आता ही बासुंदी आपण अशी अधूनमधून सारखी ढवळत राहायची. हे बटाटे आता आपण बघूयात कसे झाले ते. थोडा वेळ आपल्याला पलटी करायला लागते. हां, ही बटाटे आता आपल्याला अजून काही लगेच पलटी नाही, थोड्या वेळाने आपण परत पलटी करू. अजून पलटी करायची टायमिंग झालाच नाही बटाट्याचा. हे दोन कांदे आता आपण बिर्याणीसाठी कापून घेऊया. आता हे असे आपण पातळ चांगले कापून घेऊया. याला उभा कापा, आडवा कापा, कसाही कापला तरी चालतो. मी असा हे सगळा कांदा कापून आपण आता हे तवा काढून बघूया कसं झालं. एका बाजूची साल निघते म्हणले आता आपण हे सगळे पलटी करून घेऊया. हे आता मी आता सगळे असे पलटी करून घेते.
आपण हे सगळं पलटी करून घेतलं गाजर आणि बटाटे, आणि आता याच्यावर परत झाकण ठेवते. अजून दहा मिनटं ठेवू आपण. हे इकडं पहा, आपलं दूध उकळते बासुंदीसाठी. ही सगळी कडेला सायची कडेली ही अशी आत काढून घ्यायची आपण दुधामध्ये आणि अधूनमधून ढवळत राहायचं. हे आता आपण तवा काढून घेऊ. बटाटे आणि गाजर आपले शिजले का बघू आपण. हे पहा, आपलं बटाटेसुद्धा चांगले शिजलेत, गाजरसुद्धा आपलं शिजले. आता हे सगळं मी गॅस बंद करते आणि सर्व साहित्य काढून घेते. हे थंड झाले आपण बटाटे हे गाजर किसून घेऊ आणि बटाटे सोलून घेते. हे गाजर असं किसून घ्यायचं. जास्त शिजवलेलं नाही, आपण जरा मीडियम शिजवलेलं आहे, त्यामुळं याचा किस असा छानपैकी पडतो. हे असं किसून घ्यायचं. हे पहा कसा किस पडतोय. हे पहा, असे बटाटे सोलून झाले. आणि हे असाच भाजलेला बटाटा सालीसकट मीठ लावून असा खायला खूप छान लागतो. तर हे मी खाऊन दाखवते तुम्हाला, खूप टेस्टी लागतो. मी दोन मिनटं बासुंदीचं खाली उतरून ठेवते. याच्यावरती आपल्याला पाणी गरम करायला ठेवायचे. हे बिर्याणी मसाला, जिरा पावडर, जिरे पावडर, धनिया पावडर, मिरची पावडर, हळद आणि हे बिर्याणी मसाला आणि हे दही. आता हे आपण याच्यात एकत्र करून घेऊ आणि मिक्स करू चांगलं. तेल मी तापाय ठेवले. याच्यात घेतले जिरं, जावित्री, दालचिनी, लवंग, तमा चक्रफूल, विलायची, मिरी आणि तमालपत्र. माझ्याकडे मसाला विलायची नाही म्हणून टाकले नाही. हे सगळं मी तेलामध्ये टाकून घेते. आणि आता याच्यामध्ये मी कांदा टाकून घेते. आता पहिला ते कांदा आता याच्यात परतून घेऊ चांगला. कांदा आता चांगला आपण परतून घेऊ असा तेलामध्ये. आता ही लसण आलं लसणाची पेस्ट टाकून घेतली. हे आता आपण बटाटे त्याच्यामध्ये टाकून देऊ आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता याच्यामध्ये आपण हे मसाले सगळे दह्यात कालवलेले हे टाकून घेऊ. गॅस जरा मी बारीक केला आहे दोन मिनिटं.
आता याच्यामध्ये मी लगेच तांदूळ धुवून टाकून घेतले. कॅमेरा माझा बंद राहिला होता, त्यामुळं मी तांदूळ टाकताना दाखवले नाही, त्यामुळं हे मी आता चांगला सुक्का होईपर्यंत तांदूळ हे परतून घेते. हे बघा, चवीप्रमाणे मी मीठ टाकून घेते. आता हे चांगलं मिक्स करून घेऊ. हे याच्यामध्ये मी आता हे एक वाटी ही एक वाटी तांदूळ होतं, तर हे मी आता अडीच वाटी हे पाणी घालून घेणार आहे. हे बघा, एक ही दुसरी वाटी आणि ही ही अडीच वाट्या पाणी. तर मी एवढं पाणी घालून घेतले. सगळे म्हणतात की बटाट बिर्याणीला पाणी घालताना जास्त होईल, कारण मी तांदूळ भिजत नाही ठेवत, त्यामुळे हे पाणी मापातच होतं माझं. आणि अशा रेस रेसिपी मी भरपूर करणार आहे. आता मला दोन रेसिपी पण भाजून केलेले आहे, पण मी अजून टाकलेले नाही आहे. आणि आता ही भाजून केलेली बिर्याणी, याच्यात मला रस्सा भाजी पण करायची, एकदा दाखवायची तुम्हाला भाजून घेतल्यावर बिर्याणी. त्याचे भरपूर होतात, त्याच्यात रताळी भाजली जातात, गाजर भाजले जातं, बटाटे पण भाजले जातात. तर त्यामुळं मी आता ह्या सगळ्या रेसिपी तुम्हाला वेळ मिळेल त्यानुसार दाखवणार आहे, जेव्हा जेव्हा मला वेळ मिळेल त्या रेसिपी बटाट्याच्या. आता रस्सा भाजी दाखवणार. आता ही लेअरची सुद्धा बिर्याणी करता आली असती मला, दम बिर्याणी, पण ही आता मी मसाल्या भाताप्रमाणे ही केली, अशी केलेली ही बिर्याणी, दम आलू बिर्याणी. तर याच्यात मी मीठ थोडं कमी वाटलंय म्हणून मी थोडंसं टाकून घेतलंय पुन्हा. आणि आता मी याला झाकण लावून दोन शिट्ट्या घेणार आहे. आता हे दूध आटलेलं मी काही दूध काढून घेते. हे पहा, आता पुढची आणि आपण रेसिपी बघू. आता हे थोडीशी मी काढून घेणार आहे दूध. आता ते घट्ट झालेलं दूध आहे. आता याच्यामध्ये आता हे दूध मी एवढं ठेवलेले आहे. आता हे दूध मी निम्म्यापेक्षा थोडंसं जास्त काढून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये हे पहा, आता हे मी गाजरामध्ये दूध पावडर किसलेल्या गाजरामध्ये टाकून घेतली आणि हे मी आता असं मिक्स करणार आहे छान. हे पहा, आणि याच्यामध्ये आता आता ह्या दुधामध्ये मी गाजर किसलेलं थोडीशी साखर टाकून घेते. ज्याला ज्याच्या त्याच्या आवडीप्रमाणे गोडी करा, कोणाला जास्त गोड लागतं, कोणाला कमी गोड लागतं. हे आता मी दूध पा कालवलेले गाजर किसलेलं आपण याच्यात टाकून घेते. आता पहा, तर आता ही माझी पद्धत जरा वेगळी केली मी, तुम्हाला कशी वाटते ते सांगा. आणि हे आता आपला गाजराचा हलवा तयार होणार आहे. हे पहा, आता आपला हलवा असं होते. आता याच्यामध्ये आपण थोडं तूप टाकून, हे आता आपण तूप टाकून घेते. हे पहा, आता हे चांगलं एवढं सुक्का करून घ्यायचं. एवढ्याच्यात लच्छेलादार असा कसा वाटतोय तुम्हाला हलवा? लच्छेदार असा लच्छेला वाटतोय ना छान. तर बघा असा केलाय मी आता हलवा. माझी पद्धत कशी वाटली? गाजर शिजवताना निम अर्धवट असं निम्म क शिजून घेतलं, असा गाळ करायचा नाही पूर्ण, कारण ते किसायचं असतं आपल्याला म्हणून. हे पहा कसं वाटतंय आता, खवेदार असा वाटला पाहिजे आपल्याला हलवा. हे पहा असं खवा दिसला पाहिजे त्याच्यामध्ये. कसं वाटतंय ही रेसिपी तुम्हाला? हे पहा झालं, कुकर पण झाला आपला, गॅस बंद केलाय मी आता कुकरचा. आणि आता हे याच्यावरती आपल्याला थोडेसे ड्रायफ्रूट टाकायचे. तर याच्यावर मी काजू आणि बदाम असे टाकून घेते. हे पहा, आणि याच्यात आता वरती आपल्याला नंतर विलायची पण टाकून घ्यायची. हे पहा, याच्यात साखर नाही विलायचीमध्ये, फक्त विलायचीच वाटलेली. हे पहा भरपूर सारी विलायची पण टाकून घेतली. आता आपला हलवा हे तयार आहे. हे पीठ बघा असं जाडसर मी दळलेलं आहे चक्कीवरती आणि त्याच्या मी पीठ मळून याच्या पुऱ्या करणार आहे. तर ही पुरी मग तेलकट होत नाही. तर काय झालं, मला पीठ मळताना दाखवायचं होतं पण नेमकं लाईट गेली. तर भज्यांचं पीठ पण कालून झालं आणि पुऱ्यांचं पीठ मळून झालं, त्यामुळं दाखवता नाही आलं, त्याबद्दल सॉरी. आणि लाईट एक तास जवळजवळ गेली होती, आत्ताशी लाईट आली. हे पहा मी पीठ मळून घेतले आणि या पुऱ्या आता मी लाटून घेते. हे पहा आता आपण अशा पुऱ्या लाटून घेऊया. आणि पीठ लई पातळ पण नाही मळायचं आणि लई घट्ट पण नाही मळायचं, मीडियम पीठ मळायचं. पुरी तेलकट पण नाही झाली पाहिजे, पुरी अशी टम फुगली पाहिजे. त्यामुळे मी ह्या अशा पुऱ्या लाटून आपण तळून घेऊ. हे पहा कशी टम पुरी फुगते. रव्याच रवा पीठ असतं त्यामुळे ते जरा भिजून द्यायला लागतं. असं म्हणजे रव्यासारखं नाही पण असं जाड पीठ असतं, त्याच्या पुऱ्या किती छान होतात बघा. पुऱ्या झाल्यात आता आपल्या तळून. आता आपण पापडी तळू.
आता कुरडया आपण तळून घेतोय. छोटे छोटेच कुरड्या केलेल्या आहे, मोठ्या नाही आहे. आता याच्यामध्ये हे गरम तेल आपण पिठात टाकून घेऊ. सोडा वगैरे काय टाकायची गरज नाही. आता आपण ही भजे सोडून घेऊ. गॅस बारीक करू आणि ही गोल भजी करतोय आपण. बारीक कांदा चिरलेला आहे, मोठा कांदा नाही चिरलेला आहे. याच्यात सगळं आलं, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता असं याच्यात टाकून घेतलेलं आहे मी. मी एक बटाटा असा कापून वाळूवर शिजायला ठेवला होता आणि ती साल न काढता आता मी असाच हे बटाटा चिरून घेते. एक बटाटा मोठा ठेवला होता आणि याचीच भाजी मी आता तुम्हाला दाखवते. हे पहा, आता वेळ नाही, लाईट गेली एक तास, त्यामुळं माझा मधी हे झालं, काय म्हण वेळ गेला, त्यामुळं पोरांना भुका लागल्यात. त्यामुळं मी आता पुढची एक अजून भाजी बनवणार होते, तर ती त्यामुळं भाजी मला दाखवता नाही आली, त्याबद्दल सॉरी. आणि ही आता सालीसकट मी बटाटा करते. आता हे बटाटा करायचा तर कसं करायचा ते दाखवते मी. हे पहा, आता मी तिखट टाकून घेतले याच्यावर. हे आता मी तेल तापून घेतले, त्याच्यामध्ये थोडा ओवा टाकून घेते, थोडी जिरे टाकून घेते मी आणि थोडीशी आलं लसूण पेस्ट टाकून घेते. आणि हे चांगलं मिक्स करायचं, तेल चांगलं कडकडीत तापवायचं. आणि याच्यामध्ये आता थोडी हळद टाकून घ्यायची आणि हे सगळं मिक्स केलेलं ह्या मिरचीवरती असं टाकून घ्यायचं आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि हे मिक्स करायचं. हे पहा, आता थोडंसं मीठ टाकून घेतलं चवीप्रमाणे आणि आता हे असं चांगलं मिक्स करायचं. तेल आहे गरम आहे, जरा सावध, म्हणजे थंड होतं बटाट्यावर तरी पण. आणि बघा कशी वाटली माझी रेसिपी ते तुम्ही सांगा. आता मी ताट बनवते सर्व. हे पहा, आता ही बासुंदी, मी याच्यात काय साखर नाही काढून ठेवली होती मग अशी हलवा करताना, याच्यामध्ये साखर नाही. मी फक्त आता विलायची पावडर टाकली आणि याच्यात हे वरतून ड्रायफ्रूट सगळे टाकून घेते मी, कारण सग आमच्या घरात दोन्ही माणसांना शुगर असल्यामुळं याच्यात साखर नाही टाकली. हे पहा, त्यामुळं फक्त ड्रायफ्रूट आणि हे बघा, ड्रायफ्रूट सगळे टाकून घेतले. आणि आता हे हलवा, तर आता मी बासुंदी बिना साखरेची, त्यामुळं मी याच्यात टाकून घेते थोडीशी डिशमध्ये. बघा, शुगर आहे, कारण या हलव्यामध्ये पण शुगर आहे, साखर टाकली त्यामुळं शुगर असल्यामुळं मी सगळंच थोडं थोडं हे करते. बघा कसा लच्छेदार हलवा झालेला आहे माझा, कसे कणकण कणकण दिसतात पहा ते. हे बघा, तर आणि असा मावा पण खूप असा भरपूर वाटतो त्याच्यामध्ये खवा, असे खवेदार कसे वाटले तुम्हाला हे मला कमेंटमध्ये सांगा सर्वांनी, हलवा कसा झाला ते. पण हलवा आहे ना अति अप्रतिम झालेला आहे. मी याच्या आधी पण एकदा पहिला केलेला होता हे हल हलवा. हे बघा कसं वाटतं हे हलवा आता छान. हे इथं हलवा हलवा ठेवला आहे साईडला, इथं आपण बनवलेली भाजी ठेवून घेऊया. आता ही भाजी न परतता भाजी तुम्ही करून खाऊन बघा कशी वाटते ते. आपले कुरडई पापडी हे आपले आलू दम बिर्याणी या का सुट्टा झाला आहे चांगला भात, या का सगळा दाणेदार झालेला आहे. हे सर्व सुट्टा आहे, हे बघा, हां सर्व सुट्टा भात झालेला आहे. खाऊन बघते एकदम छान वाटतो ते हलवा बघा. आणि माझी एकदम दाणेदार असा हलवा झालेला आहे पहा. असा गाळ वगैरे काय. बटाट्याची भाजी, भजी, पुरी, कुरडई, पापडी, दम आलू बिर्याणी, बासुंदी. बासुंदीत फक्त साखर नाही टाकली शुगर असल्यामुळं. कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी कमेंटमध्ये सांगा. आणि मी अशाच द वाळूवरती भाजून अजून वेगळ्या रेसिपी दाखवणार आहे. चिकनची सुद्धा वाळूवर टाकून मी रेसिपी दाखवणार आहे, त्यामुळं बाय.